मानखुर्द प्रभाग क्रमांक 142 हा शिवसेनेचाच प्रभाग आहे आणि गेल्या वेळेला शिवसेनेच्याच नगरसेविका इथे निवडून आल्या. तर यावेळेला कार्यकर्त्यांची इच्छा होती की मी त्या विभागातून उमेदवारीचा अर्ज दाखल करावा, परंतु मी जेव्हा ग्राउंड लेवलला ह्या सगळ्याची चाचपणी केली त्यावेळेला मला असं निदर्शनास आलं की ज्या आता आपल्या उमेदवार आहेत अपेक्षा खांडेकर ह्या तिथे कार्यरत होत्या आणि मी यावेळेला मग थोडा विचार केला की आपण ही संधी आपल्या कार्यकर्तीला द्यावी आणि म्हणून मी राहुल शेवाळेंशी या संदर्भात चर्चा केली आणि ही चर्चा मी वरिष्ठ पातळीवरती सुद्धा नेली आणि यावेळेला मी असा निर्णय घेतला की मी ही लढाई किंवा मी ही निवडणूक स्वतः न लढता माझ्या कार्यकर्तीला तिथे उमेदवारी देण्यात यावी आणि ही चर्चा वरती वरिष्ठ पातळीवरती नेल्याच्या नंतरसुद्धा त्यांना ते मान्य झालं आणि म्हणूनच आज माझी उमेदवारी मी न घेता मी अपेक्षा खांडेकर या आपल्या 142च्या कार्यकर्त्या आहेत, त्यांना उमेदवारी देऊन त्यांनी आज अर्ज दाखलसुद्धा केलेला आहे.